नमस्कार, एम न्यूज मराठी मध्ये आपलं स्वागत आहे. आपण करंजी या ठिकाणी आहोत आणि आपल्या समवेत अ, राकेश उर्फ बंटी गायकवाड आहेत, ज्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडून उमेदवारी अर्ज वडगाव निंबाळकर या गटातून जिल्हा परिषदेसाठी दाखल केलेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
ओळख द्या तुमची.
मी राकेश उर्फ बंटी गायकवाड.
आता आपण उद्धव ठाकरे शिवसेना गटाकडून वडगाव निंबाळकर गटातून उमेदवारी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
हो.
त्यानिमित्ताने आपण आता प्रचार दौरा देखील सुरू केलेला आहे. कसा प्रतिसाद भेटतो?
मी आता गावभेट दौरा अं, म्हणजे प्रत्येक गा- गावात जाऊन अं, जनतेशी चर्चा करतोय, प्राथमिक स्वरूपात चर्चा करतोय. याच्यानंतर प्रचार एक दोन दिवसात सुरू करणार आहे. प्रतिसाद उ- उत्साह एकदम चांगला आहे जनतेकडून, कारण आमच्या गणामध्ये ही गणाची मोडतोड केल्यामुळं लोक नाराज आहेत की आम्हाला ह्या गणात का, आमचा गण का बदलला, अशा पण काही गोष्टी कानावर येत आहेत आणि विविध प्रश्न उपस्थित होत आहेत.
एकीकडे एकेकाळी काही दिवसां काही वर्षांपूर्वी शिवसेना फुटून एक वेगळी शिवसेना निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. त्यावेळेस तुम्ही अ, आहे त्याच ठिकाणी बाळासाहेबांच्या विचारांशी, उद्धव ठाकरे यांच्या विचारांशी एकनिष्ठ राहून थांबलात. त्याचंच हे फळ म्हणून ही उमेदवारी आहे असं वाटतं का?
नक्कीच, नक्कीच आहे हे पण. म्हणजे तसं पाहायला गेलं तर आता महाराष्ट्रात आपण बघतोय ज्या पद्धतीनं राजकारण सुरू आहे, निष्ठा बिष्ठा निष्ठेची विष्ठा झाली. लोकांना निष्ठेचं काय घेणं देणं नाही. एका रात्रीत पक्ष बदलले जात आहेत. काय खोके घेत आहेत, काय कोटे घेत आहेत, काय पैसे घेत आहेत आणि पक्ष बदलून निष्ठेची पार वाट लावून टाकली. परंतु आमच्यासारखे काही निष्ठावान अं, आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या पाठीमागं खंबीरपणे मी वीस वर्षापासून काम करतोय, पण अगदी पन्नास पन्नास वर्षापासून शिवसेनेच्या स्थापनेपासून काही शिवसैनिक आहेत, ते निष्ठेने या शिवसेनेत काम करतात. त्यामुळं आमची शिवसेना आज देखील महाराष्ट्रात पाय रोवून उभी आहे आणि त्याच निष्ठेचं फळाने मला आज या ठिकाणी तिकीट भेटले. आणि नक्कीच निष्ठा काय असते आणि त्याचं फळ काय असतं येणाऱ्या काळात या मतदारसंघात जनता दाखवून देईल.
खर तर हा बारामती हा पवारांचा बालेकिल्ला मानला जातो. पवार म्हटलं की विकास आणि विकास म्हटलं की बारामती आणि बावा बारामती म्हटलं की पवार कुटुंब. या पवार कुटुंबाच्या एक अ, विरोधात तुम्ही आता एक वैचारिक लढाई या ठिकाणी लढताय, काय वाटतं?
नक्कीच बारामतीचा इतिहास संपूर्ण महाराष्ट्रात नाही, संपूर्ण देशात पाहायला मिळतो. बारामती म्हणजे विकास आणि विकास म्हणजे बारामती. परंतु शेवटी महाराष्ट्र हा एक वैचारिक विचारधारा मानणारा महाराष्ट्र आहे, सांप्रदायिक महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रातील जनता शिवशाहू फुले आंबेडकरच्या विचारधारेला मानणारी जनता आहे. परंतु पाठीमागच्या काळामध्ये अं, माननीय अजितदादा असतील किंवा माननीय पवारसाहेब असतील, अं, आत्ताच्या कंडिशनला ज्या पद्धतीनं पवारसाहेब आणि अजितदादा एक झाले हे या तालुक्यातील जनतेला रुचलंय की नाही हे पाहावं लागेल. या निवडणुकामध्ये ते सिद्ध होईल. आणि आला विचारधारेचा प्रश्न, आला विकासाचा प्रश्न. ज्या पद्धतीने ह्या तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणली जाते, परंतु त्या गंगेमध्ये विकासाच्या नावाखाली फक्त भ्रष्टाचाराचा मलिदा या ठिकाणी खाणारी लोक निर्माण झाली आहेत. आणि या मलिदा गँगला आपण सर्वार्थानं या परिसरातील जनता यांची त्यांना जागा दाखवण्यासाठी उत्सुक आहे असं मला प्रत्येक ठिकाणी आता ज्या मतदारसंघामध्ये मी फिरतोय त्या ठिकाणी मला ऐकायला भेटतं आणि विविध प्रश्न असे या मी पाहतोय.
यालाच एक अनुसरून खरं तर मलिदा गँग हा शब्द लोकसभेपासून सुरू झाला, तो विधानसभेला देखील मोठ्या प्रमाणात गाजला. मात्र नक्की भ्रष्टाचार कुठं झाला, कसा झाला याचं आतापर्यंत कुठं स्पष्टीकरण आलेलं दिसत नाही. त्याबद्दल काय सांगू शकता?
नक्कीच भ्रष्टाचार होतोय. बघा,
एखादं उदाहरण सांगा.
संपूर्ण महाराष्ट्रातील फेमस म्हणजे बारामती तालुका. विकासाच्या नावाखाली या ठिकाणी भ्रष्टाचार होते हे शंभर टक्के मान्यच करावं लागेल, कारण या ठिकाणी विरोधक सक्षम नाही, त्यामुळं त्या गोष्टी जाणीवपूर्वक झाकल्या जात आहेत. आमच्या आपल्या तालुक्यामध्ये काही लोक विरोध करतात, परंतु त्यांचा विरोध खोडून काढण्याचं काम या तालुक्यातील नेतृत्व करत असतं. आता मलिदा गँग कशी अस्तित्वात आली आणि भ्रष्टाचार कुठे हे जर म्हटलं तर त्याला आपल्याला खोलात जावं लागेल आणि या गोष्टी या निवडणुकीनंतर काही गोष्टी मी उजेडात आणून दाखवील तुम्हाला.
आता दादांनी तर स्पष्टपणे सांगितलं की जो तो ठेकेदार असेल त्याला कुठल्याही प्रकारची उमेदवारी दिली जाणार नाही किंवा दिली नाही असं राष्ट्रवादीकडून बोललं जाते. मग ठेकेदार जर उमेदवार नसेल तर भ्रष्टाचाराचा प्रश्न कसा निर्माण होऊ शकतो?
पत्रकार बंधू, आपण चांगले प्रश्न विचारताय. नक्कीच कॉन्ट्रॅक्टर नसेल तर भ्रष्टाचार कसा होईल, परंतु एक साखळी निर्माण झाली आपल्या तालुक्यात. आता ऍक्च्युली काय झाले, पंचायत समिती सदस्याला जास्त अधिकार उरलेले नाहीत. सर्व निधी हा ग्रामपंचायतच्या माध्यमातून ग्रामपंचायतकडे वितरित होत असतो आणि हा विकास हा ग्रामपंचायतच्या माध्यमातून होत असतो. त्या ठिकाणी ग्रामपंचायतचे सरपंच आणि मग हा विकास करत असतात आणि त्या जोडीला कंत्राटदार असतात आणि या माध्यमातून विविध पद्धतीनं त्या ठिकाणी भ्रष्टाचार होत असतो. आणि आपण या गोष्टीला खरं तर उजेडात आणायचं या उद्दिष्टाने मी या मतदारसंघामध्ये आता काम करणार आहे.
खरं तर सगळ्यात महत्वाचा प्रश्न मी विचारतो तुम्हाला की जनतेने तुम्हालाच का मतदान द्यावं?
ही एक वैचारिक लढाई मी आत्ता लढतोय. मी ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी जातोय, आता मतदारसंघात ज्या ज्या गावात जातोय त्या लोकांना एवढंच सांगतोय की एक वैचारिक लढाई, एक लोकशाही वाचवण्यासाठी आपण सर्वांनी मला मतदान करावं. मी प्रत्येकाला सांगतोय की मी एकटा म्हणजे काय, मला निवडून दिलं म्हणजे काय लोकशाही वाचणार आहे हा भाग नाही, परंतु आपण कुठंतरी सुरुवात केली पाहिजे. बारामती सारख्या तालुक्यामध्ये शिवसेनेची जर मशाल पेटली, या ठिकाणी क्रांती निर्माण झाली की काय असा महाराष्ट्रामध्ये कदाचित मॅसेज जाऊ शकतो. काही नसताना फक्त विचारांवर या ठिकाणी मतदान झालं तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळेल. आणि विचारांचा विषय आला तर आपण बघितलं काल, मला वाटतं निरावागज का करावागज काहीतरी त्या मतदारसंघामध्ये जाणीवपूर्वक एस सी समाजाचं आरक्षण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्या पद्धतीनं फेटाळतोय फेटाळतोयच म्हणावं लागेल. त्या जागा खरं तर ऍक्च्युली बहुजनांना आहेत. ठीक आहे, त्या ठिकाणी ते लेडीज सुद्धा एस सी मध्ये मोडत असेल त्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु असेच प्रसंग आपण संपूर्ण महाराष्ट्रात बघतो. आपल्या शेजारचा फलटण तालुका बघा, त्याही ठिकाणी एस सीचं आरक्षण गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून आहे. त्या ठिकाणी देखील जाणीवपूर्वक आमच्या बहुजनांना, जेणेकरून त्यांना काय सिद्ध करायचे यातून मला माहित नाही, पण अशा गोष्टी जर घडत असेल आणि हे लोक माणसात आल्यानंतर शिव शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेणार असतील तर यांना मतं मागण्याचा अधिकारच राहिला नाही. आणि लोकवा लोकशाही टिकवायची कशी हा देखील प्रश्न निर्माण झाला. या पद्धतीनं जर मूलभूत हक्कांवर गदा येणार असेल, न्यायव्यवस्थेवर प्रश्न निर्माण प्रश्नचिन्ह निर्माण होत असतील तर जनतेने न्याय मागायचा कुणाकडे? आणि मग बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, लोकशाहीमध्ये विरोधक सक्षम असावा तर लोकशाही टिकेल. यासाठी आम्ही म्हणतोय, मी स्वतः म्हणतोय, विरोधक सक्षम तर लोकशाही मजबूत. माझी टॅगलाईन आहे, माझ्या सगळ्या या प्रचाराचा अजेंडाच आहे, विरोधक सक्षम तर लोकशाही मजबूत. आणि आपल्या सर्वांना या या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी तालुक्यातील सगळ्या जनतेला सांगू इच्छितो की आपण सर्वांनी खरं तर लोकशाही वाचवण्यासाठी आपल्या बारामती तालुक्यातून एक क्रांती करावी आणि जेवढे विरोधातील जेवढे विरोधी पक्ष हा जागा लढतोय त्या विरोधी पक्षातील जनतेला उमेदवारांना बहुमताने निवडून द्यावं. कारण की आज काळाची गरज आहे. आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात जाती जाती धर्माधर्मात तेढ निर्माण केले जात आहेत ते पाहता न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. काही गोष्टीतून न्याय मिळवून देताना न्यायव्यवस्था उशीर करते. आपण बघतोय सोशल मीडियावर, हे काय माझ्या मनाने बोलत नाही, आपण सोशल मीडियावर पाहतोय, टीव्हीवर पाहतोय. आमच्या शिवसेनेचा निकाल असेल, राष्ट्रवादीचा असेल. आता विश्वासार्हतेचा प्रश्न राहिला, माझा एक मुद्दा राहिला पाठीमागे आपण प्रश्न विचारलेला, दादा आणि पवारसाहेबांवर मी बोलत होतो. आपल्या तालुक्यामध्ये पाठीमागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही देखील आघाडी म्हणून माननीय सुप्रियाताईंच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे होतो. तालुक्यातील तमाम जनता पवार साहेबांच्या बरोबर होती, परंतु ज्या पद्धतीनं पुन्हा एकदा ते एक झाले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील वाऱ्यावर सोडलं. आम्ही विरोध करणारे साईडला झालो, ते एक झाले. मग आम्ही डोकी फोडायची का एकमेकाची? पण तुम्ही तात्पुरतं जनतेला दाखवताय आमचे वाद आहेत, आमचे विवाद आहेत, आम्ही इकडं काट्या काट्या कोळाई काढून डोके फोडायच्या तयारीत. आणि तुम्ही
एक मिनिट थांबवतो तुम्हाला. खर तर कुठलाच राजकीय पक्षाचा नेता तुम्ही काट्या कोराडे घेऊन एकमेकांशी वाद करा असं तर कधी म्हटलेलं नाही कुठं आजपर्यंत.
नक्कीच नक्कीच म्हटलं नाही, परंतु आपण पाठीमागच्या महाराष्ट्राचा आपला इतिहास पाहिला तर आपला महाराष्ट्र हा सुसंस्कृत महाराष्ट्र गणला जातो. तिथं फक्त माणसांवर प्रेम करणारे लोक पाहायला मिळतील. यामध्ये ठाकरे कुटुंबीय असेल, पवार कुटुंबीय असेल, मुंडे कुटुंबीय असेल, विविध कुटुंब आहेत, देशमुख कुटुंब असेल, या लोकांवर फक्त प्राणपणानं प्रेम करणारे लोक आहेत. या लोकांना फक्त काही घेण्या देण्या निष्ठा ही महत्वाची. मग ते पवारांवर असेल, ठाकरेंवर असेल, हे प्रेम आम्हाला ते भाग पाडतं. या महाराष्ट्राची संस्कृतीच ती आहे, प्रेम द्या आणि प्रेम घ्या. परंतु आमच्या निष्ठेवर म्हणजे आमच्या दैवतावर एखादं बोट उच त्याचं एखादं बोट दाखवण्याचा प्रयत्न होईल त्यावेळेस अशा पद्धतीची लढाई होत असते. जर तुम्ही आज ती कंडिशन मोडीत काढताय, आमची संस्कृती मोडीत काढताय, तुम्ही एक होताय, आम्हाला भांडणं करायला लावताय आणि निष्ठा कुठं तुम्ही कचऱ्यात फेकून दिली की काय असं वाटायला लागलं.
एक वेगळा प्रश्न ह्याच विषयाला खरं तर अनुसरून आहे. तुम्ही मगापासून तुमच्या बोलत असताना अनेक वेळा निष्ठा या शब्दाचा वापर केला तुम्ही. खरं तर आत्ताचे जे निवडणुका झाल्या, नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये एक प्रामुख्याने विरोधकांकडून एक मुद्दा उचलला गेला, तो मुद्दा होता ईव्हीएम. त्याच्याबद्दल काय?
नाही नाही आता बघा, मी म्हणजे माझं स्वतःचं मत व्यक्त करतोय, एका पक्षाचं मत नाही. ईव्हीएम वर बोट दाखवणं मला असं वाटतं आत्ताच्या घडीला चुकीचं वाटतंय, सत्य परिस्थिती. कारण की ज्या पद्धतीनं भाजप प्रत्येक क्षेत्रात बहुमत घेते यामध्ये दुमत नाही, ते बहुमत नक्कीच जनता त्यांच्याबरोबर आहे असं मला माझं मी माझं स्वतःचं मत व्यक्त करतोय. ईव्हीएम वर आपण बोट दाखवणं उचित नाही, कारण आज मुंबईतला निकाल पाहिला की नक्कीच आपल्याला असं वाटतं आपण कुठंतरी आत्मपरीक्षण करावं की काय. आपण आपल्या बाजूने निकाल आल्यानंतर आपण दुसऱ्यावर बोट दाखवणं एकदम चुकीचं आहे. आज जनता जर त्यांच्याबरोबर असेल, जन हा एक भाग घ्या, जनतेला जर विरोधकाची गरज नसेल तर नक्की जनतेला जनतेच्या पद्धतीनं मतदान करून द्यावं असं माझं स्वतःचं मत आहे.
शेवटचा प्रश्न विचारतो, बारामतीच्या विकासाकडं कसं पाहता आणि बारामतीचा सर्वांगीण विकास झालाय असं तुम्हाला वाटतं?
बारामतीचा विकास दाखवायला विकास झाला असं मला वाटतं. नक्कीच माननीय अजितदादा या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी आणतात आणि तो निधी आणल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने त्यांचे ते कार्यकर्ते पेरलेत, कार्यकर्त्याचं रूपांतर कॉन्ट्रॅक्टरमध्ये झाले आणि कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरचं रूपांतर मलिदा गँगमध्ये झाले. हा मी हे शब्द माझे नाहीत, संपूर्ण तालुक्यात ही आपल्याला ऐकायला भेटतं मलिदा गँग. आणि या मलिदा गँगमुळे सर्वसामान्य जनता जेरीस आली. विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर बोकाळलाय.
त्याच्यामुळं भविष्यात अधोगती, हा तालुका अधोगतीकडे जाताना दिसेल, हे माझे शब्द आहेत.
हे होते अं, राकेश उर्फ बंटी गायकवाड. खरं तर त्यांनी आपले मुद्दे मांडताना जो लोकसभेला, विधानसभेला प्रामुख्याने मुद्दा उचलला गेला होता, भ्रष्टाचार आणि मलिदा गँग, या मुद्द्यावरती प्रखरतेने प्रखरतेने त्यांनी बोलत असताना येणाऱ्या काही काळांमध्ये हा तालुका खड्ड्यात जाणार असल्याच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या.